काही लोक जे असतात, जे विघ्न संतोषी असतात, त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये वाईटच दिसतं, तर त्यांच्या नजरेला आपण काही करू शकत नाही. पण माझं
कसला येते मातीचा.
खावी वाटते माती. कसं आई सगळ्यात शेंडेफळ आहे तिच्या माहेरमध्ये, माझे वडील त्यांच्या घरात शेंडेफळ आहेत आणि त्यांचं मग मी शेंडेफळ, आणि ते पण लय उशिरा झालेलं, त्यामुळं मग.
होय.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि इथं घर अगदी रोडच्या जवळ असल्यामुळे वाहनांचा आवाज नेहमीच येतो. आज पावसाचं वातावरण झालंय सगळं पाहू शकता. आणि श्री इथं खेळतोय या इथं. पाऊस आला तर बरंच होईल असंच वाटतंय. आणि चिक्कू आणि शौर्याचं जेवण चाललंय इकडे रूममध्ये. या बाजूला हे बघा चिल्लर पार्टी आमची. काय करताय रे तुम्ही, काय करताय? टीव्ही बघा काय वांड पोरग. तर चला आता कसं आहे, आता थोडंसं पावसाचं वातावरण झालं की लगेच लाईट जाते इथं.
हम्म.
आणि गावाकडे ही गोष्ट खूप कॉमन आहे, म्हणजे पाऊस जरी सुरू नाही झाला तरी लाईट मात्र नक्कीच जाते.
होय. जाती जाती.
आता सध्या फॅन चालू आहे म्हणून बरं वाटतंय. लाईट गेली की असं गरम व्हायला होतं, तरी पण व्हेंटिलेशन व्हेंटिलेशन एवढा इकडे दरवाजा आहे, या बाजूला दरवाजा आहे, त्यानंतर इकडे एवढ्या सगळ्या खिडक्या आहेत, पण खिडक्या काही बंदच ठेवतोय आम्ही, जास्त हे होतंय म्हणून.
अरे बापरे, घामाचंच गोंधळ. हवा हा भरपूर असते.
पण हवा जरी आली तर गरम गरम हवा येईल अशी अवस्था आहे.
होय.
तर पाऊस यायला पाहिजे खरं तर लवकर.
होय.
सोवर पण करायचं म्हणलं तर रोड इतका जवळ असल्यामुळं वाहनांचे आवाज मध्येच येतात, त्यानंतर <laughs> हो मुलांचा गोंधळ, त्यानंतर फॅन, अशा ह्याच्यामधून स्ट्रगल चाललंय माझं.
लेकरं. टीव्ही.
टी व्हीचा आवाज, कार्टून चालू आहेत आणि मध्येच हॉर्न हे ते सतत चालू असतं रहदारी, कारण की हा लातूर बार्शी रोड आहे, त्यामुळे मग कायम तिथं रहदारी असतेच. आणि बऱ्याच दिवसापासून माझं लक्ष आहे या सगळ्यावरती, तर म्हटलं की आज हे मनावरच घेऊ जरा. इकडे इकडे पाहू शकताय, त्यासोबतच या इथे पण. तर हे सगळं चकाचक करू आता आज आपण. सो चला लागू कामाला आणि मग जरा वेळाने भेटू. आणि इकडे बघा आई खूप हसतमुख आहे म्हणे.
हं, सदा हसते मी.
आणि अजून एक कमेंट असते की बऱ्याचदा म्हणजे नाही का आई श्रीला शौर्य चिकूला अभंग शिकवत असते, आणि ते मी थोडंफार कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते, कारण कसं असतं नॅचरल ज्या गोष्टी असतात ना आतून आलेल्या त्या तशाच टिपल्या आणि ते जास्त काही एडिट न करता शेअर केलं ना तर खूप साऱ्या जणींना ते खरंच असं म्हणजे कनेक्टिव्हिटी फील होते आणि म्हणतात पण की आई खूप छान म्हणतात आणि त्या ओव्या त्या सगळ्या गोष्टींना अभंग वगैरे तू संग्रह कर किंवा लिहून ठेव.
आनंद आनंद वाटतोय मला. छान वाटतंय. भावतंय. हो.
ह्या खूप दुर्मिळ गोष्टी आहेत. आणि आता आजीने नाताला शिकवलेलं किंवा त्यामागची आपुलकी, त्यामागची माया किंवा काळजी ह्या गोष्टी खूपच वेगळ्या असतात. आणि खरंच मी म्हणते की स्त्री असेल, शौर्य, चिकू हे तिघंही खूप लकी आहेत की त्यांना दोन्हीकडचे आजी आजोबा आहेत आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण आम्ही ते मिस केलेलं आहे, मला माहिती आहे, कारण मी खूप उशिरा झालेली आईला.
हं. हं, हं, हं. होय. होय. लय उशिरा झालेली आहे.
हा, त्यामुळे मग त्यामुळे आजी आजोबा पण नव्हते जेव्हा मी जन्मले.
हं.
भैया भैयाचा जन्म झाला त्यावेळेस
होते इकडले. ह्यांचे वडील बी आणि आई बी होती.
हो, त्या आणि भैयानी त्या दोघांना पाहिले किंवा भैयाला त्या दोघांनी पाहिले, पण मला नाही, मी खूप उशिरा झाली.
हो. होय. <laughs>
कारण कसं आई सगळ्यात शेंडेफळ आहे तिच्या माहेरमध्ये, माझे वडील त्यांच्या घरात शेंडेफळ आहेत आणि त्यांचं मग मी शेंडेफळ, आणि ते पण लय उशिरा झालेलं, त्यामुळं मग ते मी मिस करते.
होय. <laughs>
पण अक्काने आमची ती कमी भरून काढली, अण्णांनी ती कमी, मामांपेक्षा जास्त आजोबाचा रोल त्यांनी केला.
होय, होय.
सो त्यामुळे खूप जास्त कृतज्ञता तर आहेच त्यांच्याविषयी, नेहमीच आदर वाटतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांना कुणाला आजी आजोबा नसतात तर त्यांना त्या गोष्टीची खरं खऱ्या अर्थाने किंमत असते, आणि ज्यांना आहेत त्यांना असते, पण तरीही ती जास्त असावी असं मला वाटतं.
हं.
कारण की माणसं आपल्यातून गेल्यानंतर पुन्हा खंत करण्यापेक्षा
असले हाय तवर करावी किंमत, आहे का नाही?
हा असं. तुझं काय म्हणणं आहे आई? म्हणजे आपण आता बऱ्याचदा बघतोय का खूप स्त्री ओरडायला पाऊस यायला म्हणून मोठमोठाले वर्षश्राद्ध हे ते घालतात, केले पाहिजेत आपल्या आप्तजनांची आठवण म्हणून, पण त्याहीपेक्षा आईचं मत किंवा आमच्या बाप्पांचं मत वेगळं येतं.
होय, होय. <chuckles> हां. परंपरा आहे ताई पहिल्याच. हो, होय.
तुला काय वाटतं याविषयी?
मला सुद्धा तीच वाटते की काय आहेत तोपर्यंत किती बी सुखासमाधानानं सगळेली आनंदी खुश ठेवावं, राहावं. पुन्हा काय घालून आणि नाही घालून ही हं येते का?
ती व्यक्ती येते का असं आई म्हणते. त्यामुळं त्यामुळे मग कितीही खर्च वर्षश्राद्धावर करण्यापेक्षा त्या व्यक्ती जोपर्यंत हयात आहेत त्या सगळ्यांना आनंद द्यावा, आपुलकीने राहावं.
नाही उपयोग असा आहे. हो, जिवंत आहे तोपर्यंत तोपर्यंतच कराव्या सगळ्या गोष्टी. होय.
आणि हे फक्त म्हणजे वयोवृद्ध लोकांच्याच बाबतीत नाही, तर कुणाचं आयुष्य कधी संपले हे कुणालाच माहीत नाही.
हो.
म्हणजे अगदी तरुण लोकांसोबत सुद्धा आजकाल वॉशरूमला गेलं आणि बाहेर येईपर्यंत आत आमच्या चुलत भावाच्या घरी ही घटना घडली.
ती तर आहेच. हो. तिथंच बाहेरच आलं नाही. मधीच. हो. होय, होय.
म्हणजे चु चुलत वहिनी ज्या आहेत माझ्या, ज्यांच्या तिकडे ते हाय का टॉयलेटला म्हणून ते गेले आणि संपलं.
तसंच झालं की तिच्या भावाचं. हो. होय, होय. मधीच जीव गेला.
काय येणार काय येणार म्हणून मग दरवाजा वगैरे परत तोडला, आतून लॉक होत कडी घातलेली, मग ती कोंडी काढायची तर कशी, मग ते दरवाजाच तोडला तर आतमध्ये डेड बॉडी डिरेक्टली.
खोलला. होय. हो.
म्हणजे अशा गोष्टी पण घडतात आणि आयुष्य खरंच खूप क्षणभंगूर आहे, त्यामुळे मग आहे तो क्षण छानपैकी, आणि त्यामुळे आई नेहमी अशी छान हसत असते <laughs> आणि तिला नातरुंड एवढे हसवत असतात नेहमीच की विचारूच ना.
घडतात काय बी आहे काही बी. हो. आनंदाने घालवा. <laughs> सदा मी हसते. <laughs> लय लय गोड आहे ती ग.
तिचा दिवस दिवस कुठे उजाडतोय. आणि <laughs> चला मी लय बोलले, माझं काम वाट बघायले.
आणि कुठं मावळतोय पत्ता लागत नाही. <laughs> बरं बरं बरं.
त्या दिवशी ना आंबे पिकत घालताना काही एक दोन कमेंट्स अशा होत्या की तू एवढं वाचनाची आवड असणारी असताना पुस्तक कसं काय फाडून त्याच्यावरती आंबे पिकत घातले वगैरे, तर तोच गैरसमज दूर करावा म्हटलं, कारण बऱ्याचदा ना कॅमेरामध्ये सगळ्या गोष्टी अशा क्लिअर कॅप्चर होत नाहीत आणि गैरसमज होतो. तर आमच्या घरात <laughs> पुस्तक फाडणार असं कुणीच नाही, इव्हन छोटी लेकरं सुद्धा नाहीत, तर मी आणि भैया तर पॉसिबलच नाही या गोष्टी करणं. ॲक्च्युली इथं ढोकी कारखाना होता पूर्वी आणि त्याचा तो अहवाल आहे जो की म्हणजे आमच्या शहर तिथं ढोकी कारखान्याला होता आणि मग ते कसं सभासदांना अहवाल वगैरे येतात साखर कारखान्याचे, तर ते जेव्हा कारखाना सुरू होता ना, म्हणजे मी अकरावी बारावीत असेल त्यावेळेसचे ते अहवाल वरती ठेवलेले आहेत आम्ही रद्दी म्हणजे कधी उपयोगाला येते हे ते म्हणून, मग रद्दी घालण्यापेक्षा म्हणून ते यूजमध्ये घेतले होते आम्ही.
हम्म. शेत भरलेले आहेत हो. पाठवते ती. हो.
ते अहवाल होता ते पण खूप जुनं होतं, त्यामुळे गैरसमज नसावा.
हो, लय दिवसाचे हो.
आणि हो, दुसरी महत्वाची एक गोष्ट म्हणजे त्या दिवशी वहिनींचं फेशियल करत असताना मध संपला असं मी म्हटलेले, तुमच्याकडे असेल तर मध फेस पॅकमध्ये वापरा म्हणून, आणि या इथे हा नवीन मध आणलाय आणि त्या अगोदर शेतातला मध होता. हळू बाळा हळू श्री.
मोर.
हा कमेंटमध्ये असं म्हटलं की तू पंचामृत घेतेस आणि मग मध कसं काय नाही म्हटलीस, तर पंचामृत घेते हेही खरं आहे, daily घेते हेही खरं आहे. आणि त्या दिवशीही मी पंचामृत जेव्हा फेशियल केलं ना वहिनीचं, त्या दिवशी सकाळून मी पंचामृत घेतलं होतं. पण प्रॉब्लेम असा झालेला की जेवढा काही मध होता तो मी यूजमध्ये घेतला आणि नंतर वहिनी म्हटलं की फेशियल करू ताई, मग फेस पॅकला मधच राहिला नाही. आणि नेक्स्ट डे हा मध विकत आणलाय, हा विकतचा आहे आणि अगोदर मोहळ झाडलेला असतं ना गावात घेऊन फिरतात, तो मध घेतलेला.
हो, गावातच ती घेतलेलं.
सो गैरसमज नसावा, कारण बऱ्याचदा काय होतं माहिती का, गोष्ट असते एक आणि ती वेगळ्या पद्धतीने काही लोक जे असतात जे विघ्न संतोषी असतात त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये वाईटच दिसतं, तर त्यांच्या नजरेला आपण काही करू शकत नाही. पण माझं एवढंच काम होतं की मला ते क्लिअर करायचं होतं की त्यामागचा जे काही उद्देश आहे, ज्या काही गोष्टी आहेत, तर त्या मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्ही फेस पॅक लावत असाल तर मध तुम्हाला सूट होत असेल तर नक्की वापरा. आणि हो, बाय the way, पंचामृत ही जी गोष्ट आहे ना, तर ती प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करून घ्या असं मी त्या व्लॉगमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, ज्यामध्ये मी पंचामृत पित होते. कारण की डॉक्टर असं म्हणत नाहीत की पंचामृत घ्या किंवा नका घेऊ, ते संपूर्ण आहार घ्या असं म्हणतात.
पण आयुर्वेदामध्ये जसं की बालाजी तांब्यांचं पुस्तक आहे, त्यातला मी इथं पंचामृताचा जो काही सार आहे, जी काही माहिती आहे ती लावेन, ज्यामुळे तुमचा गैरसमज दूर होईल. कारण मी कंपल्सरी कुणालाही प्या म्हटलं नाही, पण ते चांगलं आहे बाळाच्या आरोग्यासाठी. मला धाप लागते. तर आता इथं दिसत असेल आरशावरती बरीच घाण झाली आहे. बऱ्यापैकी मुलांनी ड्रॉइंग करून ते खराब केलेत आणि ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत ते हे समजू शकतात की असं चालतंच, कारण की एकदा मुलं मोठी झाली की कुणी म्हटलं जरी ना की खराब करा तरी करत नाहीत, कारण तेच स्वतः घर कसं स्वच्छ ठेवता येईल हे बघतात. पण एवढी एक थोडीशी फेज असते, त्यामध्ये त्यांना सांगितलं तरी पण मस्ती करायची असते, त्यामुळे मग काही ना काही काही ना काही चालू असतं त्यांचं. तर ते तसं बरं वाटत नव्हतं म्हणून म्हटलं चला बसल्या बसल्या आपण हे करून घेऊ. आणि एकदाच खूप जास्त कामाचा लोड घेण्यापेक्षा दररोज एक एक पार्ट जरी आपण घरातला cleaning ला घेतला ना तरी त्याच्याने आपला वेळ पण म्हणजे इन्व्हेस्ट होतो. दुसरी गोष्ट आपण खूप जास्त दगदग स्वतःची करून घेत नाही. आणि हे मला सरावाने आणि तुमच्यामुळे माहिती झालं आहे. पूर्वी मी एकाच दिवशी हॉल, एका दिवशी किचन क्लीन करायला घ्यायचे आणि मग आजारी पडल्यासारखं व्हायचं, थकवा खूप यायचा. पण बऱ्यापैकी मैत्रिणींनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं की ताई एक एक पार्ट घरामधला स्वच्छ करायला घेत जा, म्हणजे जास्त लोड पण येत नाही, तब्येतही ठीक राहते आणि गोष्टी स्वच्छही राहतात. तर आता इथं दिसत असेल बऱ्यापैकी घाण झालेली होती वरच्या बाजूला वगैरे, हात उमटलेले होते. तर मी अगोदर सर्फचं जे पाणी असतं त्याच्याने ते क्लीन पुसून घेते. त्यानंतर हा विषय मला आठवला त्या कमेंटचा, कागद वापरण्याचा किंवा पुस्तक फाडण्याचा, तो याच्यानीच की मला हा मिरर क्लीन करण्यासाठी आता परत पेपर लागणार आहे. आणि पेपर जे काही न्यूजपेपर असतात ना आपले जुने, तर तेच वापरणार आहे मी. ते थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं किंवा भिजवून घ्यायचा पेपर आणि मग मिरर क्लीन करायचा. पण साईडची बाजू आहे ना, त्यासाठी मी सर्फचं पाणी यूज केलं आहे. आणि त्यानंतर मग आता दिसत असेल तुम्हाला तर हे इथं मी पेपरनी क्लीन करते. आणि मला त्यामुळे ते पटकन आठवलं की आज पुन्हा ती कमेंट येऊ शकते की बाबा तुम्ही आरशे क्लीन करण्यासाठी चक्क पुस्तकं फाडलीत, तर असं काही नाही आहे. गैरसमज करून घेत जाऊ नका, व्लॉग व्यवस्थित पाहत जावा म्हणजे लक्षात येऊन जाईल. कधी कधी तर अशी गंमत होते की त्या व्लॉगमध्ये मी एखाद्या कमेंटचा रिप्लायही दिलेला असतो किंवा तो व्लॉग ज्या संबंधी आहे त्याविषयी डिटेलमध्ये माहिती पुढे व्लॉगमध्ये असते, पण काही जणी स्किप करून ते पाहतात आणि मग नंतर तेवढ्याच याच्यावरती कन्क्लुजन काढतात की म्हणजे मनानेच ते म्हणतात ना, स्वतःच काहीतरी इमॅजिन केल्यासारखं ते बोलतात. आणि मग परत त्या व्लॉगमध्ये सगळी उत्तरं दिलेली असतानाही परत कमेंट येते. मग बरीच सारी आपली जी मंडळी आहे ती खूप सुज्ञ आहे, ते जाऊन तिथे म्हणतातही की तुम्ही व्लॉग नीट पाहतातच ताईंनी सांगितलं आणि तुम्ही तोच प्रश्न कसं काय विचारताय, तर असं होऊ नये यासाठी. आला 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 पाऊस आला.
मोठा आहे, मोठा मोठा आहे.
बाई केवढा आलाय, कुठे गेली?
शिरीबाई मध्ये.
तुमच्या गजूत हाय, वाडीला हाय, तुमच्या पतीला हाय.
वाडीला नाही, वाडीला लय गरज आहे.
हो का?
वाडीलाच खऱ्यानं तर पडावं लागतं.
तिकडे एक शर्ट.
पाऊस सुरू झाला.
होय, लय मस्त वाटायले.
अरे श्रीचा शर्ट बराचा उन्हाळा आणि गडीचा पावसाळा, गडीचा पावसाळा, ती लगेच गारवा आणि किती छान वाटतंय.
शालाचा उन्हाळा आणि घडीचा पावसाळा. लगेच गार वाटतंय, लगेच हवा येते आणि वास कसला येते मातीचा.
खावी वाटते माती.
खमंग खमंग वास.
लोह कमी असल्यास पण तसं खावंसं वाटतं म्हणतं. तर आता बघा इथलं बऱ्यापैकी क्लीन केलं मी. मग अशी कसं होतं तुम्ही पाहिलंय या बाजूला.
आणि आता कसं बघा.
तर बघा चकाचक क्लीन झालंय. या बाजूला पण पाहू शकता एकदम स्वच्छ मिरर झालेत आपले. आता ड्रेसिंग टेबलचा हा असा आहे. तर आता याला आपण चकाचक करून घेऊ, पण आता मी थोडं बसून करते, गॅप घेऊन घेऊन, है ना.
पायावर लोड येतो.
हा चिकी इकडं येऊन बघ, इकडं बघ, इकडं कसं वाटायलंय.
सुंदर.
हा
खाली मी करून टाकतो.
काय काय करायचं होय, कसं वाटायलंय हे?
एक वाजले. होय, खूप छान.
आम्ही ते चांगला आवड आहे, पण आम्ही ते लाल पिवळा हिरवा केली.
हे छान कलू नका ग शालक, तसे लाल पिवला हिलवा निला. प्लीज कलू नकोस, प्लीज.
कलमान
आणखी एक कमेंट सातत्याने येते की तुझं वजन किती वाढलं. तर मी मागच्या एका चेकअपच्या वेळीचा व्लॉग शेअर केला होता, ज्यामध्ये भैया मी हे लातूरला गेलो होतो. तर त्यामध्ये मी सांगितलेलं आहे, मे बी तुम्ही तो पाहिला नसेल. आत्ता परत एकदा सांगते, माझं वजन लास्ट टाईम म्हणजे या अगोदर जे चेकअप कोल्हापूरमध्ये केलं होतं त्यावेळी त्रेपन्न किलोच्या थोडंसं पुढे असं होतं, आणि आत्ता जे आहे माझं वजन तर ते अठ्ठावन्न किलो झालेलं आहे. म्हणजे खूप छान वाढ आहे बाळाची असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. शिवाय डॉक्टर जे काही गोष्टी रिकमेंड करतात त्या सगळ्या मी सिन्सिअरली फॉलो करण्याचा प्रयत्न करते. कदाचित त्याचाच तो रिझल्ट असेल, कारण मला पहिल्या तीन चेकअपच्या वेळी डॉक्टर सतत रागवत होते की वजन तुझं वाढत नाही आहे आणि ही गंभीर गोष्ट आहे, वेट गेन व्हायला हवं, वाढायला हवं, आता इतके दिवस झाले तरी पण वजन वाढत नाही असं सुरू होतं. मग त्यानंतर मी ते मनावर घेतलं आणि जे काही त्यांनी मला डाएट सुचवलं तर त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टी आता मी घेते. आता थोडंसं आपल्या लाडक्या आणि खूप जास्त पॉझिटिव्ह असणाऱ्या मंडळींसाठी जे पॉझिटिव्हिटीनी कमेंट बॉक्स भरून टाकतात आणि मला दररोज नवीन ऊर्जा देतात नवीन व्लॉग करण्यासाठी, सो त्यातलीच एक कमेंट तिथं लावण्याचा प्रयत्न करते, वाचून घ्या. मी पोस्ट या अगोदर कम्युनिटीला सुद्धा टाकली होती आणि खूप साऱ्या जणींनी ती ॲप्रिशिएटसुद्धा केलेली. तरीही जे कोणी नवीन आहेत चॅनलवरती त्यांनी हे नक्कीच वाचावं.
मी एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये प्रेग्नेन्सी असल्यानंतर म्हणजे गर्भ गर्भाशयात आहे की गर्भाशयाच्या बाहेर ट्यूबमध्ये ग्रो होतो याविषयी थोडंफार बोलले होते आणि त्याचे दुष्परिणाम. काही जणींना तो विषय आवडला नव्हता, काही जणींना तो आवडला. आणि त्यामध्ये एक कमेंट आली मला की ताई बरं झालं तू हा व्हिडिओ केलास आणि त्यामुळे मी अवेअर झाले आणि ते तुम्ही वाचून घ्या, त्याचा फायदा किती झाला ते. सो यासुद्धा गोष्टी असतात की सगळ्या गोष्टी सगळ्यालाच उपयोगी पडतील असं नाही, पण शंभर जणातल्या एकाला जरी ते उपयोगी पडलं तरी खऱ्या अर्थाने व्लॉगचं सार्थक होतं असं मला वाटतं. पाहू शकता एकदम चकाचक क्लीन झालं. तर याची कमाल आहे पेपर आणि थोडंसं पाणी, बस क्लीन होऊन जातं. तर तुम्ही काचा क्लीन करण्यासाठी काय यूज करता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझं डी आय वाय हे आहे, एक पेपर घ्यायचा, एखादा जुना पेपर प्लस थोडंसं स्प्रे पाण्याचा आणि जस्ट क्लीन होऊन जातं लगेच. इथं दिसत असेल बघा तुम्हाला, आम्ही ना संत्र्याचं हे असं साल कलेक्ट केले. कशासाठी केलं वहिनी आपण?
चेहऱ्याला लावण्यास.
<laughs> आमचे सगळे पावडर डी आय वाय घरच्या घरीच आहेत.
हम्म.
आता हे एकदम कडक सुकले तर एका दिवसाला छान मिक्सरमधून काढायचं आणि त्याच्यानंतर मग एका बरणीमध्ये काचेच्या भरून ठेवायचं आणि फेस पॅकमध्ये हे मिक्स करायचं.
भरून ठेवायचं डब्यात.
त्याला मध घातल्यावरती एवढेच नाही का तसं होतं याचं.
हा होय वहिनी, त्या दिवशी तुमचं फेशियल केलं ना आपण, त्या दिवशी फेस पॅक लावताना आपला मध संपला होता आणि अगोदर मध होता की नाही दररोज, तर म्हणे मध तुम्ही वापरतच नाही आणि काय पंचामृत कशाचं पिताय मध नसल्यास,
हम्म. नाही मध होता की गावरान होता, एक किलो होता.
आहे की नाही?
पोराने खाऊन खाऊन कंटाळले.
हा, आणि ते संपलेला नेमकं त्याच दिवशी, आणि परत आता हा विकत आणलाय कारण की ते मिळालं नसल्यामुळे.
ती नॅचरल होता.
हा, आणि हे आपलं आता विकतच आहे, पर्याय नाही कारण आलंच नाही मधवाला नंतर. तर असं आम्ही करतोय D I Y D I Y. चला आता नारळ पाणी पण आणलेत आज. गावातल्या गावात एक गोष्ट खूप भारी होते की अगदी कमी प्राइसमध्ये आणि एवढे सगळे नारळ, हे दोन आणखी किती आहेत, ही एक फोडले हे आता पिण्यासाठी. माझा ड्रेस हे सगळं सेमच दिसायलंय.
नारळाचं
भैया आवती कुठे तुमचे मालक तवाच म्हणत होते मग नारळ लय भारी आहेत आपल्याला देतात काय, तवाच म्हणले होते.
हा, त्यांनी बघितले ते, हा काढायला पण सोपे आहेत म्हणले होते.
त्याने का कत्ती केली त्याला असं निरोळ बांधलाय.
होय, पाच दिवसाचं निवांत झालं आता हे. पाच दिवसानंतर आणखी आणायचे, गावातल्या गावात आहेत आणि फ्रेश आहेत आणि मेन म्हणजे स्वस्त, कारण की हेच नारळ अगदी कोल्हापूरमध्ये चाळीस रुपयाला घेतलेले आहे की नाही काय, चाळीस रुपयाला एक लासला असला तर मुरुडला साठ रुपयाला त्या दिवशी आई आणि पप्पा गेले होते, साठ रुपयाला गेला आणि हे आम्हाला फक्त तीस रुपयाला पडले.
ताजे. इथं तर साठ.
आता त्यांनी व्हिडिओ बघून वा वाढवून रेट म्हणजे झालं. <laughs> होय वहिनी,
बुधवारी काढा येते मग दिवस मावळाला शंभरला तीन नारळ देत, चार नारळ देते.
हम्म. हो,
कुठे इथं इथं
म्हणजे त्यांच्या बापूला ऑपरेशन केले म्हणे. हा, मुरुडला शंभरला चार.
इथं येतंय आपल्या गावात. हा हा, बाकी सीझन मध्ये देतो तो, आता
पण आपण कुठं मुरुडला जातो?
आता पण त्या बापूला ऑपरेशन केलं, डॉक्टर म्हणलं म्हणून हे असते ना मुळव्याधाचं उष्णता, जास्तीत जास्त नारळ पाणी द्या म्हणून.
उन्हाळ्यामुळं महाग असते. हा हा, थंड.
मग त्यांनी दोन पाचशे रुपयाचे आणले होते म्हणून त्यांच्या पोरांनी एका दिवसात पा चार चार पेले म्हणून दोघांनी, त्याच्यावर जेवलेच नाही तुम्ही.
हा, छोटे असतील.
अजून पाच आणि होय होय का संध्या?
चहाचा बेत, कारण वहिनी आमच्या असा चहा बनवतात, म्हणजे आमच्या घरात दोन मेंबर आहेत तसं तर चहा बनवणारे अट्टल, एक वहिनी आणि दुसरे हे पप्पा आमचे ना चहा खूप कमी, म्हणजे नाहीच्याच बरोबर बाहेर गेलं तरच पितच नव्हते.
पाऊस भैया पितच नव्हतं.
आणि वहिनींनी जर कधी बनवला का म्हणतात अरे हॉटेलपेक्षा भारी बनवते. कधी असं असले घरी आणि बनवलेलं असलं तर मग घेतात. तर तिकडं बापलेकाचं चाललंय वाटतंय शेंगा पापुडी आहे ना पाचच्या सुमारास,
हं. कोण जेवण करायला, कोण मोबाईल बघायला.
आणि कोण शेंगा पापुडी खायले, कोण विठ्ठलाचा अभंग म्हणायले, <laughs> कोण चहा करायले. तो
हे बघायला.
टीव्ही हे काय लावलं डिझनी, एका पोराच्या आवडीचं डिझनी. शेंगा पापुडी का
हवा तांदळाचे नसेल ग.
पप्पा ज्वारीची आहे का तांदळाची आहे? चवीला वळका बाय.
मी सांगतो ज्वारीचं.
काढताना का भयाकून थोडं जवळून निघालत.
संध्याकाळी शेंगदाणा खा गं एवढा.
तुम्हाला लय आवडते खा नाही तुम्हाला खा.
बघा तर कसला शेंगदाणा.
त्याला थोडं आणखी का पंधरा दिवस ठेवायचं वहिनी, लगेच लावून टाकायचं. पाऊस पडायला का लय फुटतंय.
हो का, नवीन पान ह्याच्यामध्ये एक नवीन पान आले हो का, दोन आले, दोन आले
आलेत ना इथं का मस्त ह्याच्यात लावून टाका, भारीच होतंय मग.
तिथे लावायला जमतंय का?
पुढच्या वर्षी लगेचच येतंय.
हा
गरमागरम चाय, चाय लो.
लावायचं मग त्याच्यात गवती चहा आणलं होतं पण आमचं
काय नाही केवढे आहेत बघ, बघ तरी ह्याच्यातले पप्पाली का एक पण आवडला नाही.
हो, तिथं एक पुडा.
पप्पा म्हणले एवढे
हिंग मिरा तर खाऊ शकत नाही.
कोणचा
पेरी पेरी का आहे?
पेरी पेरी तिखट ते नसते, ही नसते का मुलं खात्यात बघ कशावर टाकतात.
पेरी पेरी
त्याला तर लसणाचा वास दिसायला.
Pizza pizza पिझ्झावरच.
pizza. हा.
खाल्लं होतं की.